नदीपात्रात पडून 45 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू. जालन्यातील पाचान वडगाव येथील कुंडलिका नदीतील घटना. शेतकऱ्याच्या परिवाराला 25 लाख रुपये आर्थिक मदत व मुलीला शासकीय नोकरीत समावेश करा, वंचितची मागणी. मागील 3 ते 4 दिवसापासून जालना जिल्ह्यात धुवाधार पाऊस सुरू आहे. या पावसाने नदी, नाले, तलाव तुडुंब भरून वाहत आहेत. शेतीचे सुद्धा मोठे नुकसान झाले असून गरिबाची पिके होत्याचे नव्हती झाले. तर एक अत्यंत दुर्दैवी घटना जालन्यात घडली आहे. पाचन वडगाव येथे शेतकरी संतोष बन्सीलाल घुसिंगे, वय 45 वर्ष, हा शेतकरी आपल्या नित्यनियमाप्रमाणे रोज शेतातून आपल्या जनावरांच्या गोठ्यातून दूध काढून घरी येत असताना कुंडलिका नदीपात्र पार करतेवेळी नदीपात्रात पडला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी व गावचे माजी सरपंच नारायण सुलताने व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत नदीच्या प्रवाहात तो वाहला. यावेळी त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी व सरपंचांनी त्यांना वर काढले व जिल्हा सामान्य रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. यावेळी सदर घटनेची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेत सदर घटनेची माहिती घेतली, त्या परिवाराला धीर दिला. तसेच या प्रसंगी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मागणी केली की सदर परिवाराला 25 लाख रुपये आर्थिक मदत द्या, त्या परिवारातील एका मुलीला शासकीय नोकरी द्या, अशी मागणी यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विजय लहाने यांनी केली.
दुर्दैवी घटना आहे. एका शेतकऱ्याचा या ठिकाणी प्राण गेलेला आहे. 3-4 दिवसापासून या ठिकाणी पाणी चालू आहे मोठ्या प्रमाणात आणि पाणी चालू असल्या कारणाने शेतकरी शेतातून दूध घेऊन परत वापस येत असताना संतोष बन्सीलाल घुसिंगे नावाचा शेतकरी आहे. हा अल्पभूधारक शेतकरी आहे. याचा त्या ठिकाणी ते दूध घेऊन परत वापस येताना कुंडलिका नदीमध्ये ते वाहून गेला. त्याची डेड बॉडी इथं आलेली आहे. आता पोस्टमॉर्टमसाठी त्यांचे नातेवाईक सगळे काही आलेले आहे. त्याला तीन लेकरं आहे, त्यापैकी दोन मुली आहे, एक तीन मुली आहे, एक मुलगा आहे आणि एक मुलगी 13वीला आहे.
तीन मुली.
आमचं या राज्य शासनाकडे, मुख्यमंत्र्याकडे, कृषी मंत्र्याकडे आमची अशी मागणी आहे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की त्याने तातडीने त्यांना 25 लाख रुपये मदत द्यावा शेतकऱ्याला आणि त्यांच्या मुलीला त्या ठिकाणी नोकरीमध्ये समावेश करावा, अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आता आम्ही थोड्या वेळानं वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते कलेक्टर मॅडमला त्या ठिकाणी डेलिगेशन देणार आहे आणि सांगणार आहे. दुसरी परत एक घटना घडली त्या जालन्यामध्ये की आता माहिती मिळाल्याने बदनापूरच्या तहसीलदाराला विचारलं, देवपिंपळगावला एक महिला सुद्धा त्या ठिकाणी नदीतून वाहून गेलेली आहे. ते सुद्धा अल्पभूधारक शेतकरी आहे. या जालन्यामध्ये मोठी ढगफुटी झालेली आहे आणि आम्ही नागरिकाला एक आवाहन करतो की बाबा, घराच्या बाहेर थोडा व्यवस्थित बघून निघावा. पाणीचा कवा पण माप वाढू शकतो, पाणी कवा पण वाढू शकतं आणि कधी पण अशी दुर्घटना घडू शकते. शासनाला कळकळीने आमची विनंती आहे की अल्पभूधारक शेतकरी आहे, याच्यात कुठलं काही राजकारण नाही, पण तातडीनं तुम्ही यांना मदत करावा. 25 लाख रुपये या शेतकऱ्याला मदत द्यावा. अल्पभूधारक शेतकरी आहे आणि त्यांच्या मुलीला नोकरीमध्ये समावेश करावा, अशी आमची मागणी आहे.
मी पाचनवडगाव माजी सरपंच नारायण सुलताने दर्शनाला आले असता आमच्या गावातील शेतकरी संतोष बंशीधर घुशिंगे हा शेतकरी शेतातून दूध घेऊन येत होता. नदीच्या प्रवाहात पाणी वाढल्यामुळे तो शेतकरी वाहून गेला. दिसता दिसता मी त्याला वाचवण्यासाठी उडी मारली तर तो मला 20-30 मिनिटांनंतर सापडला नदीच्या प्रवाहामध्ये.
काय नाव आहे त्या शेतकऱ्याचं?
संतोष बंशीधर घुशिंगे.
बंशीलाल.
बंशीलाल घुशिंगे.
त्यानंतर त्यांना कुठं आणलं होतं तुम्ही?
मग आम्ही गाडी करून सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे आणलं.
डॉक्टरांनी डेथ घोषित.